पैसे आले.
बोबीला घेऊन चाललोय.
अबे तू थोड़ा सा बहन का लोड़ा आ क्या?
ही मला खायला गर्दी नसेल एवढी गर्दी त्या लाडकी बहिणीला असेल नाही का?
लाडक्या बहिणी योजनेने खूपच गोळ घातला आहे. आज किती तारीख आहे? येऊन सारखे तीन द्यायचं ते मी म्हणलं, मला म्हणतो हाय चालू, पण बघायचं कसं. मला मी चिंगम खाल्लेलं आहे, ह्यांना वाटतंय मी काय दुसऱ्यात खाल्लंय.
मग लावडे एकटंच खाल्ले का आम्हाला दे की.
तर भावानो बघू शकताय तीन हजार रुपये हे पैसे जे आहेत ते लाडकी बहीण योजनेचं आहेत, काय आमचं नाही तर. हो लाडकी बहीण योजना येऊ. आताच गेलतो मम्मीला घेऊन पैसे काढायला, पैसे बिशे काढले. आता म्हणलं काहीतरी आणावं, बघू आता काहीतरी होतंय का नियोजन आपलं कपड्या बिपड्याचं. चाललंय आता, बघू काय होतंय का नियोजन, बघावं लागेल आपल्याला तिथं. असं नियोजन झालेलं आहे तीन हजार रुपयाचं, बघू आता काय होतंय. मी तर देतच नाही घरी, आता माझ्या पैसे ठेवणार आहे. तर भावानो लक्षाकडे चालली, लक्षाकडे विचार तुझं आलं का नाही तर पैसे आले. आमचं तर येऊन पडलेत बरं का, त्याचं काय आपल्याला माहित नाही. पळ घरी दिसते चपले बिपले.
हाय हाय, इतना सुकून.
पैसे आले का? आमचं आलेले आहेत पैसे लाडकी बहीण योजनेचे. लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत. आम्ही आता कपडे आणणार आहे.
मग जिम करतो.
लावा ताकद, लावा लावा ताकद.
मग जिम चालू करतोय. जिम चालू करतोय.
परत गेम होते आपल्या, आपण काय बोललेलं होत नाही. माझ्या घरी आपल्या पैसे पैसे आले.
बोबीला घेऊन चाललोय.
अबे तू थोड़ा सा बहन का लोड़ा आ क्या?
ना कोण कोण
बोबीला घेऊन चाललोय. घेऊन बोबी
फिर भी जरा जिगन जिगन क्या कर रहे हैं यार तू?
आणि बोबी घेऊन जायचं. बोबीला घेऊन जायचं
बोल कधी आणलं?
उद्या लगेच.
हो चला घेत
हा, आज रात्री.
काय करतो आपले तसं काय काम नाही, आपण मोकार माणसं. बरं म्हणलं तुला तरी विचारावं आलं का पैसे चांगलं आता खाऊन बोली का आपण कपडे बिपडे आणणार आहे, काय होत आहे नियोजन.
नाही, उद्या येणार आहेत.
आणि महत्वाचा मुद्दा काय झाला माझ्या लक्षात, हे म्हणते ते पेंड आणायचे, हे म्हणते तीन हजाराची पेंड आणायचे, पिंडीची पोती. काय आमचं कधी आहे जवळ नशीबच गांडू आहे, काय करायचं आहे. लाईफमध्ये सगळं सेम चालू पाहिजे भावांनो, नाही तर लय वाईट आयुष्य आहे बरं का आपलं, लय वाईट. आणि विषय हा लाडक्या बहीण योजनेचा खूपच गंभीर झालेला आहे. आता कपडे तर आणायला कॅन्सल होतंय मला असं वाटतंय.
किती मला ते दुसरं
गजब बेइज्जती है।
बंचत माझेच कपडे कसे मागतो
जॉगर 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 जॉगर
दिसते बरोबर कॅमेरा तेव्हाच आई जवळ सारखं माझे कपडे घालतो, इतके कपडे आहेत आपल्याकडे. इतकी.
गजब बेइज्जती है।
तर भावानो आमचा एफ एफ चौक, ही एफ एफ चौक, ही बेकारच्यात लावड्याचे पॅन्ट आणायला चालले. इतकी कपडे आहेत आपल्याकडे भावानो, काय विचारच करू शकत नाही इतकी कपडे.
गया मतलब कुछ भी।
एकच पॅन्ट, दोनच पॅन्ट, दोनच ड्रेस लावा ताकद. आम्ही बँकेत गेलतो सकाळ सकाळ, पण असली गर्दी होती ना ए भावा नाही का. खूप लाडक्या बहीण योजनेने गोळ घातलाय आमचा प्रमाणाच्या बाहेर नाही का. विषय गोल पृथ्वी गोल, डायरेक्ट गांडीत गोळ्या.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
ही पण गेलता आपला भाऊ दोन
हे गायज बघू शकता, ही मला खायला गर्दी नसेल एवढी गर्दी त्या लाडकी बहिणीला असेल नाही का?
लाडक्या बहिणी योजनेने खूपच गोळ घातलाय. आज किती तारीख आहे? सोळा तारीख. असं सरकारनं डायरेक्ट काच दिवशी पैसे टाकलेले अकाउंट आणि असं बायाने एकशे ऐंशी न गाठलेलं आहे बँकेचं अकाउंट.
<laughs>
त्याच्यामुळे खूपच सरला बी लोड झालता. एक जण आला आणि सरला म्हणला सर बॅलन्स किती चेक करायचा.
त्यात ना
सरला काय म्हणला माहिती? सर काय म्हणला, अहो सर्वरच बंद पडले <laughs> चालत नाही का? मी म्हणलं होय सर असं का? सर म्हणतोय बघ की आहे तो येऊन सारखे तीनदा इथं येते ते. मी म्हणलं मला म्हणतो हाय चालू पण बघायचं कसं. <laughs> मला म्हणतो हाय चालू बघायचं कसं.
सगळी चेष्टा मस्करी लागली बाबा तिथं.
काय करायचं आता, तीन हजार आले तर मगाच मी बावरलेलो. आमचं बाप म्हणतंय पिंडीची दोन पुती आणायची होती, कॅन्सल कॅन्सल झालेले कपडे आणायचे.
<laughs> वाव, या या या
या या येस ओके
यस डॅडी.
मेरा छोटा भैया.
वा, टमाटर बडे मजेदार, टमाटर बडे मजेदार.
ती बी कॅन्सल झाले आहे. जो कपडे आणाय म्हणले जाऊन कपडे राहायचे घाला झटभर आहे.
टमाटरच्या नादात भावाने तर आम्ही झालो टरबूज नाही का?
अबे साले, तभी से मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर।
आम्ही झालो टरबूज भावांनो, बघू शकता तुम्ही काय करायचं.
काय टमाटर गावना झाले,
इथं टमाटर गावानं झालंय, खूपच महाग झालंय टमाटर पण.
प्यारी समझ गई।
कसं घ्यावं माणसानं टमाटर सांगा तुम्ही नाही का. काय होतंय माहिती आहे का भावानं, ब्लॉक टाक टाकून म्हणतोय पण विषय काय होतोय इथं आमचा एफ एफ चौकात आम्ही सारखं खेळत असतोय.
राडा झाला फुल.
राडा फुल फुल राडा बघू शकता हे. आणि विषय काय होणार आहे आता, हे आमचं ठरलेलं टायमिंग असतं संध्याकाळचं नऊचं नाही का.
साडेआठ
बायला विचारा आपला कधी पण ठरलेलं टायमिंग आहे साडेआठ वगैरे नऊ वाजता.
साडेआठ नऊ.
मग आता आम्ही आमच्या एफ एफ चौकात येऊन थांबतो आणि आमची फ्री फायर गेम वगैरे खेळत असतो.
लक्ष्मण साडे नऊला येतं.
का तर हे स्पोर्ट्स आम्ही टुर्नामेंट खेळणार आहे आता यंदा.
यंदा गाजवायचं
अच्छा,
वा टमाटर बडे मजेदार हा विषय गोल पृथ्वी गोल.
आपल्याला फ्री फायर
त्याच्यामुळे आमची प्रॅक्टिस चालू आहे बरं का भावानं. आता आमचा कोच गेलेला आहे कॉलेजवर सध्या.
नाही का? नियोजन करायला
शुक्रवार आहे गुरुवार आहे आज.
शुक्रवार आहे, बाजार आहे,
कॅमेरा चालू आहे ना, खूपच अँगल चांगला वगैरे.
चालेल.
शुक्रवार असल्यामुळे बाजार जरी असला तरी आम्हाला काय घेणं देणं नाही भावांनो.
नॉनव्हेज खाऊन तब्येती झाल्याच पाहिजे. अरे डेरे घेऊन सुटा, आपण काय पोलीस आहे काय?
पोलीस बिलीस तसलं काय नाही बाबा.
विश्वकोल पृथ्वीगोल. भावानो व्लॉग बनवायचा हाच मुद्दा होता की इथं नाही का खूपच लाडकी बहीणसाठी गर्दी झाली होती. विमल खायला एवढी नव्हती, एवढी तिथं होती भावानो. प्रचंड बहुमताने विजय करा. असे लहान मुलं आमच्या शाळेत येतात जातात. खूपच लहान मुलाची गर्दी आहे आमच्या शाळेत, पाहू शकता. आणि तो लक्की बेकार माझे कपडे घालतोय. पुन्हा सुपरस्टारचा छोटा भाऊ
झूम कर, झूम कर.
बड़ा हरामी हो।
आणि दुखा लागला नाही का भावानं जरा. थांब इथं आल्यावर चालू करू आपण. हो आहे का?
काय माहिती गाडी आणायचं
आहे बंचत माझी पॅन्ट घेऊन चाललोय घालून.
बळ्या पॅन्ट असले काहीतरी बरं झालं.
मी कसं मी कसं मी काय करायचं काय करायचं मी?
बोला काय झालं?
लग्न झाले बायकोला काय द्यायचं?
बोला ते
भावानं बघू शकता, अतिशय गोड शब्द वापरलेला आहे त्याच्यात.
भावानं आमच्या शाळेत खूप मॅटर झालत. मग त्यात विचारलं, एक जण म्हणला, अं, एक व्यक्ती होती, एका व्यक्तीला म्हणली त्याचं लग्न करून जा. मग त्याची लाडकी बहीण योजना, ला- लाडकी बहीण योजना काय म्हणली माहिती आहे का? लग्न झाल्या बायकोला काय बोलला का?
विषय कोण भैया,
विषय कोण डायरेक्ट नाही का?
गोळच आहे ते.
वा बोरगाव म्हणले असल्या गोष्टी होतच असतात हो, नाही का?
बोलून चालून बोलतो.
बोलून चालून बोरगाव आहे हो. आता विषय काय माहिती आहे का, आम्ही इथे रात्रीचे बसणार आहे खेळायला
म्हणजे आपण
एफ एफ चौकात, एफ एफ चौकात बसणार आहे.
टमाटरच्या नादात टरबूज झालेला आमचा लक्ष्मण आलेला आहे.
तर भावानो आता फोन आल्यामुळे आमचा ब्लॉग बंद पडलेला.
टमाटरच्या नादात टरबूज झालेला लक्ष्मण आलेला आहे भावानो.
तांबडी चांबडी जका लका चमक ठेवून आता आम्ही चालवले.
लका लका लका
आणि बोलला ह्याच्या तोंडात द्या, खूपच लाजताय.
लाजत आहे रे.
वर चौकात नाही का
हे भर चौकात चाललेले आहे आता, अकलूजला चाललेले आयटम कड.
हो.
बायकडून आलेला आहे एकदम
भारी भारी.
तांबडी चांबडी लका लका चमक
हा नाही का, नाही उदय बा आपल्याला पोरीचा विषय नकोच. काय करायचं आहे पोरीचा विषय करू नाही का? माहित आहे ना कशी घरी येतात गोळा करून पोर. लग्न झाल्यावर लग्न झाल्यावर काय द्यायचं?
बोलला नाही.
त्याच्यामुळं पोरींपासून भावानं सावध राहावा, माझी अशीच अपेक्षा सांगायची. पोरांच्या भांडणात पडू, अं, घरच्यांच्या भांडणात पडू, पण पोरीच्या भांडणात पडणं म्हणजे खूप अवघड गोष्ट झालेली आहे आताच्या काळात. तुझं काय म्हणणं आहे या गोष्टी मला सांगू शकतो दोन शब्दात?
सगळं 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 बरोबर आहे तुमचं.
तुझं काय म्हणणं आहे?
हो, सगळं ठीक बरोबर आहे.
हा असे पद्धतशीर मापात नाही का, एकदम काय म्हणतात त्याला, टाइम लावून हाणणं तिथे, टाइम लावून,
आयटम बॉम्ब
टाइम लावून हाणत. तर भावानो आमच्या मध्ये राहिले, मी चाललो होता घरी. त्या आयुष डिजिटल ऑडिओवाला, त्याला कधी बी सुपारी द्या,
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ।
बोरगाव आला.
बोरगाववाला.
हंड्रेड बघू शकतो तुम्ही.
हा
हंड्रेड बघा नाही का नाही विचार.
ही खूपच असा धन्यवान माणूस आहे नाही का. तर भावानो परत भेटूया आपण तुम्हाला.
आतापर्यंत ब्लॉग संध्याकाळी एफ एफ चौकात भेटू भावानो आपण इथं.
संध्याकाळी येतात चौकात.
तर खूपच वेगाने अशी खूपच पब्लिक अशी असते. ए, जाऊ का लक्ष व्यवस्थित जा पुढे बघून.
चला जा भोसड़ी के,
तर भावानं भेटू आपण संध्याकाळी एका तासानंतर. मी चिंगम खाऊन थांबलोय.
चहा.
ए तो काय जरा होतोय ब्लॉग मध्ये? होय मादरच्या आता आले, मगापासून थांबलो, एक तास झाला कंटिन्यू.
इकडे कोण नाही बघ.
तर विषय कसा झालाय, काल पोरं जास्त असल्यामुळं भांडणं झालं.
आसमानला येऊ नका तुम्ही, तुमच्यामुळे कला होत होत. कोण म्हणलं?
दुसऱ्या घरी दुसऱ्या इथे येणं म्हणजे वेगळा विषय आहे.
कोण असतं येणं नाही जेवली.
बरोबर आहे, बरोबर आहे. ब्लॉग चालू आहे,
बरोबर आहे विषय त्या हॉस्पिटल चालू आहे.
क्या रे भिकमंग्या,
ब्लॉग चालू आहे, काहीतरी बोल ब्लॉग मध्ये.
कसे आहात मित्रांनो?
शुद्ध काय लावडे आपण गावठी माणसं.
ना ना नाही, मी शिजू बोलला एवढे.
शुद्ध येईल त्या काही दिवसांना आम्ही जाणार आहे फिरायला.
हो, तारीख आहे, तारीख सांगू शकत नाही, पण फिरायला जाणार आहे लांब.
सांग. आम्ही जाणार आहे फिरायला खूप लांब, असं खूपच लांब जाणार आहे.
चला जा भोसड़ी के।
हा
अहं, अहं. वा वा वा.
हम्म
तर भेटूया.
भेटू फिरता भेटू नाही, चालू झाला तसे. मी चिंगम खाल्लेला आहे, ह्यांना वाटतंय मी काय दुसरंच खाल्लंय.
मग लावड्या एकटाच खाल्ले का आम्हाला दिली?
<laughs> एकटाच नाही भावानो, मी ब्लॉक का काढणार माहिती आहे का, दाढी बघा सगळी काढली, त्यामुळं <laughs>
छकडा झाला छकडा.
I am sorry Babu.
त्यामुळे मी काढणार ब्लॉग. हो, आपल्या पब्लिकला वाटत असेल दास भाऊ का ब्लॉग काढणार, कळलं का? तर कमेंट करून सांगा मी कटिंग कधी करू.
क्यों नहीं?
पुन्हा म्हणशील आहे.
भावांनो, तुम्ही बघू शकता दास सगळीच करत आहे आपलं काय सगळंच करत आहे.
हम्म योग्य असं मस्त बोलतो सांभाळायला.
कौन है?
हे, घ्या पुढे डुकरा.
तर तुम्ही कमेंट करून सांगा मी कटिंग कधी करू.
हो सांगा, नक्की सांगा.
हम्म कमेंट करून सांगा.
हा, दास भाऊला मी सांगणार आहे
तुमचे ओपिनियन महत्वाचे आहेत.
हम्म
तो आताच कर म्हणून.
ते पाठव सांग.
ते उद्याला मागापासून थांबलोय, येड्या बोलल्याचा
येऊ दे की, दोघं नाही ती आली. या की हाताला खेळू दे.
गेम खेळायला मागापासून थांबलोय, आंबाडगे लावली.
आता आलो ही बघा, ही आहे Free Fire
बरं ये की त्याला फोन लाव.
blog चालू आहे.
world top ten game in टमा दाखवू हो
नक्की बाय बोलतोय ऑफिशियल दादा.
हा लक्की जिगर लक्की जिगर म्हणली.
लावडे माझी I D.
O I D बघू शकताय फ्री फायरची, कमेंट मध्ये सांगतो तुम्हाला.
करोड एक करोड झाले.
आलेला आहे सगळ्याचा बाप ऑफिशियल चार्ली आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. या चल बेबी चल. हे माधुरचोत आता आलंय, आम्ही मगापासून वाट बघून कटळलेलं आहे.
चार भिजलेली दिसते.
शक्यतो माझ्या अंगातून घाम आलेला आहे खूपच.
भिजले का ती? ओके.
नाही नाही,
एवढी आंबाडगिरी करतोय माधुरचोती
मग ओली का लागते रे चारले?
पाणी सांडलं असेल ना.
नाही का?
शांद्रा
इकडे चार्ली, चल चार्ली या.
चार्ली
अहो हे सगळ्यात प्रामाणिक प्रामाणिक प्राणी आहे, सगळ्यात
बघू शकता भावांनो, आपली चार्ली आहे.
चार्ली आम्हाला कोणती इकडे चार्ली
प्रामाणिक,
ये बड़ी अच्छी बात कही आप.
इकडे गुबजी गुबजी दिसते बाहेर.
सगळ्यात प्रामाणिकपणे हा प्राणी आहे बरं का. खरंच माणसं एका वेळेस धोका देतील पण हा देत नाही.
आणि चार्लीने किती किस घेतलेले.
हम्म पोरगी मिळ नसल्यामुळे कुत्र. इकडे इकडे चारली चल कम. हे मला जरा साईड ठेवा प्लीज, नाही काय तर जरा व्हिडिओ मध्ये.
ए, कशा बसले खेळाय
ए बादाड्या, ए बादाड्या, ए चारली चारली इकडे.
लकी रॉयल ए ये चल.
ए इकडे आई जाऊ, कुत्र सुद्धा येणार.
आणि अशा तऱ्हेने गेम गेमचा समय झालेला आहे.
थांब थांब की, कुत्र सुद्धा येणार आहे माझ्या सांगण्यावरनं. माणसं कधी यायची
कुठे गेली अजून?
बोलव त्याला.
आणि अशा तऱ्हेने गेमचा वक्त झालेला आहे. आपसे विदाई लेते फिल्म मिलेंगे.
थांब मराठी मराठी हिंदी बोला ना आमच्या ब्लॉग मध्ये.
ओनली मराठी, गावठी मराठी.
गावठी मराठी भावांनो. आणि तुम्हाला असं काही वेगळं अनेक गोष्टी बघायला मिळतील आमच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही वाईट गँग सर्च करू शकता.
हो
दाढीला काय शेट्या, तुला दाढी येत नाही
हे काय शकता
काढतोय लावड्या. इकडे बघ इकडे, आता काढले त्याच्यामुळे थोडं
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
आता नाही शकत खेकडा.
चुकून काढली काढणार नव्हतं मी.
काय दाखवतोय राव?
अहो बारकी पोरं सुद्धा गेम खेळते ती.
तिला किती दाखवतोय रिवाय किती किती वेळा गेले?
अभ्यास करावं, शाळा शिकावे, गेमा खेळायला वय यांचं.
रिवाय किती वेळा गेले दाखवतोय. हा तुला दाखवतोय.
नववीचा विद्यार्थी आहे, शाळा शिकावी, काय ह्यांना सुचतंय का?
माझ्या तसलं दाखवतो का हा ना.
हा
तर मित्र ए मोबाईल
नववीचा विद्यार्थी आहे, नववीचा.
तसे आमचे दासभाऊची कॉलेज खूपच छान गेलेलं आहे.
अहो आमचं कॉलेज जाऊ दे रे.
आमच्या आमच्या विराटचा आवाज खूप डेंजर आहे.
अबे तू थोड़ा सा बहन का लोड़ा आ क्या?
तुम्ही कमेंट मध्ये सांगा कसा आहे.
हा कमेंट मध्ये सांगा. थांब, हा आता बोली रे, बोल की. अरे हाय हाय.
हे दासभाऊ आम्ही गेम खेळत आहे.
हा इथं हा बघा आवाज कसा वाटला मुलीचा, सुंदर अशी बाईचा आवाज वाटला.
जास्त बंडल होता.
त्याला तर अंधारात लपवला आणि आवाज काढायला लावला तरी बाईचा आवाज येणार त्यात येणार असला गडे.
पुन्हा ते म्हणा मी डबल ट्रान्सलेशन आहे.
अब मैं मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल करूंगा.
माँ,
अंधे आहे तो
मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा है माँ.
अपरिचित, सस्ता अपरिचित.
अपरिचित.
हा एकदा बोल, एकदा बोल की. आता कसा का बसला, एकदा बोल.
बोल की.
वाईट गंगला सबस्क्राईब करा म्हणे एकदा म्हण की.
वायडी गँगला भावांनो सबस्क्राईब करा.
हा कसं आहे, कसं आहे
सबस्क्राईब
आपलं सबस्क्राईब काय?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
काफी मैं गाली देता काफी, पर जिंदगी में बढ़।